कोकणात पारंपरिक शेतीला छेद देत आज आधुनिक शेतीकडे शेतकरी वळलेला आहे. कारण आजच्या महागाईच्या युगात शेती करणं शेतकऱ्याला परवडण्यापलीकडची गोष्ट आहे. यातच पारंपरिक शेती करताना निसर्गाचा लहरीपणा, बी बियाणे, खते तसेच नांगरणी आणि मेहनतीची मजुरी व शेतीतून मिळणारे उत्पन्न याची गोळाबेरीज करताना शेतकरी मेटाकुटीला आला आहे. यामुळे शेतकरी हळूहळू भातशेतीकडे पाठ फिरवताना दिसतात. मात्र जिल्ह्यात काही ठिकाणी अजूनही शेतकरी पारंपरिक शेती टिकवून ठेवण्यासाठी आटोकाट प्रयत्न करतात. त्याचबरोबर त्याला जोड म्हणून आधुनिक शेतीचाही अवलंब करत आहेत. पारंपरिक बियाणे टिकवण्याबरोबरच पारंपरिक अवजारे आज नामशेष होत असताना पूर्वी चालत आलेली परंपरा सांभाळत कोकणपण टिकवण्याचं कामसुद्धा काही शेतकरी करतात. शासनाच्या विविध योजना शेतकऱ्यांसाठी असतात, मात्र खऱ्या शेतकऱ्यापर्यंत या योजना पोहोचतच नाहीत, अशी आज जिल्ह्याची परिस्थिती आहे. खरोखरच शेतीत रस असणाऱ्या सामान्य शेतकऱ्यापर्यंत या योजना पोहोचल्या तर शेतकरी आधुनिक शेतीकडे वळून एक सुजलाम सुफलाम देश बनवण्यासाठी महत्त्वाचा दु दुवा ठरेल. शेती धोर धोरणाबाबत शासनाचे असलेले उदासीनता आणि अधिकारी वर्गाची मानसिकता यामुळेच आज शेतीप्रधान भारत देश ओसाड बनत चालला आहे.
काय म्हणायचं, आता सगळे शेतकरी जाऊन संघामध्ये जाऊन किलोवरती भात घेतात. पहिले आमचे जे शेतकरी होते, आजे आमचे चुलते काका असतील, कोण असतील, ते पहिले आमचे शेर किंवा कुडू किंवा पायलीवरती ते पेरायचे आणि ते चार पाच कुडू किंवा पाच कुडू अशी जी पायली असायची त्याच्यावरती आम्ही शेतकरी. आता एक किलो भात आणला तर चार कोपरे किंवा दहा कोपरे असे होतात आणि त्याची आता लोक सगळे ते आधुनिक पद्धतीकडे वळले. जुनी पद्धत आता शक्यतो कमी आहे. आणि जोतं बितं आता थोडी शिल्लक राहिली आहेत आणि लोकांना जनावरं परवडत नाही, वेळ वा जास्त होतो, त्यांना चरायला हे नाही आहे. सगळ्यांनी जमिनी विकल्या आपल्या कोकणातल्यांनी, अशी परिस्थिती झालेली आहे. आणि जो तो आता कसं आधुनिक पद्धतीकडे वळलेला आहे. जे आ- वडिलांच्या कारकिर्दी, आजोबा नाही आमच्या वडिलांच्या कारकिर्दीपासून, चुलत्यांच्या कारकिर्दीपासून आम्ही सगळी ह्याची नांगर म्हणजे शेती नांगरून करू जोताप्रमाणे. आणि ती जोताची शेती आहे ती अतिशय उत्तम होता चांगल्या प्रकारे. आणि आमच्याकडे पहिलं खत बीत काय नाही, शेणखतच असायचं. आमचा जो वाडा आहे तो आमचा सगळं शेताचा आहे, त्याचे सगळं मूलभूत कत्र खत असेल किंवा मूत असेल, सगळं शेण असेल, ते सगळं शेतात जायचं. आणि आम्ही ती तीन चार वेळा जपानी पद्धत पहिली लावायची, आता आम्ही लावत नाही. आणि तीन चार वेळा ती पात कापायची ह्याच्यावरची, शेतावरची. आता काय कापत नाही, आता सरकारी बियाणे आली. आम्ही पहिली बियाणे आम्ही स्वतः कोपऱ्यातली केशूर असायचे ते काढायचं आणि ती ठेवायची. आता कशी आधुनिक पद्धत आली सरकारची, त्यामुळे ती सगळी बियाणे आपल्याला विकत मिळतात. आणि लोकांचं आताचे वळले आहेत शेतकरी, ते सगळे कसे आधुनिक पद्धतीकडे वेळ वाचतो, माणसं कमी लागतात. आता ट्रॅक्टरची शेती आली, पण ट्रॅक्टरची शेती एवढी काय होत नाही, सगळी शेती ही जोतावरती चांगली होते. असं.
सांगते मी शेती पहिला आधी मेन शेणखत, शेणखतावर जी शेती होता ती खतावर होत नाही. खत फक्त नावाचा खत, आणि जी लावणी पातळ घन करून उपयोग नाही, पातळच करू होई तर ती चांगली होता. ती जोतानच करू. आता ट्रॅक्टर झाले,
परवडत नाही काय.
आता जोताचा परवडत नाही, जास्त दिवस जातात, ट्रॅक्टरान लवकर होता.
कोकणात होणारा मुसळधार पाऊस आणि भातशेती पूरक असलेल्या वातावरणामुळे जर शासन प्रशासनाने शेतकऱ्याला योग्य मार्गदर्शन आणि सहकार्य योग्य वेळी केल्यास सिंधुदुर्गातील शेती आणि शेतकरी प्रगतीच्या दिशेने मार्गक्रमण केल्याशिवाय राहणार नाहीत. विराज गोसावी, सिंधुदुर्ग.